आपल्याला सगळ्यांना सांगेल की तुम्ही थोडं व्हिडिओ शांतते नाव ना चला सुरुवात करायचं त्यांच्या काही समाज कंटकांनी त्या ठिकाणी त्यांच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला तुषार भोसलेशी ठेवा आपला व्हावं लागला स्वतः महाराज गाडी चालवताय बघा नथुराम नथुरामची औलात बघा हे फुटेज दिसते का गाडी तुम्हाला नथुराम आपण आपली तयारी न तत्त्वा करता विचारा करता मरायची तयारी असलेल्या आपण आहे स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा आहे लक्षात ठेवायचं संगमनेर शहरालगतच्या गुलेवाडी गावात हरिनाम सप्ताहा दरम्यान एक वाद झाला होता या प्रकरणी आठ ते दहा काँग्रेस कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल झाला होता त्यानंतर कीर्तनकार संग्राम भंडारे याने सोशल मीडियावरून आम्हाला नथुराम गोडसे व्हावे लागेल अशी धमकी बाळासाहेब थोरात यांना दिली होती या धमकीच्या निषेधार्थ आज संगमनेरमध्ये शांती मोर्चा काढण्यात आला या मोर्चाचे नेतृत्व स्वतः बाळासाहेब थोरात यांनी केले यावेळी बाळासाहेब थोरात यांनी संग्राम भंडारे यांचा खोटा बुरखा फाडला या संग्राम भंडारेंनी जाणून बुजून भांडणं लावली याच्यावर कोणीही हल्ला केला नाही ना कोणी याला शिव्या दिल्या थोरातांनी थेट व्हिडिओ लावून संग्राम भंडारेला उघड पाडलं तुम्ही मी आता शांततेना पहा खरं काय झालं याचे पुरे व्हिडिओ आपल्याकडे तुम्हाला खरं कळणारे आता काय झालं महाराष्ट्राला खरं कळणार आहे आणि हे कोण आहे ना यांना महाराज मी काय म्हणणार नाही हा कोण भंडारे हा भंडारे नेमका कसं नाटक करतोय कोणाचं तरी हत्यार कसं तो बनलाय आणि हत्यार बनून या तालुक्याचा नुकसान करायचंय हे फक्त तालुक्याचं नाही लक्षात ठेवा हे करायचा प्रयत्न त्यांचा तालुक्यातून आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यात सांगेल शांतते ना पहा सगळ्यांचं स्क्रीन लावलेत ना चला सुरुवात करा मित्रांनो गेल्या पाच दिवसापासून या ठिकाणी संगमनेर तालुक्याच्या संगमनेर तालुक्यात गुलेवाडीत झालेल्या प्रकरणावर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटल्या अनेक आरोप प्रत्यारोप झाले खोट गावभर हिंडून आलं पण खरं प्रकरणाची वस्तुस्थिती काय आहे हे समजून सांगण्याच्या उद्देशाने या ठिकाणी हा डॉक्टर कोल्हे तुमच्यावर समोर उभा आहे शे जे जेव्हा हे प्रकरण घडलं तेव्हा महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांनी एकाकी प्रतिक्रिया दिली त्या प्रतिक्रिया या ठिकाणी मी स्क्रीनवर दाखवण्याची विनंती करतो नुकसान काम त्यांच्या करणार काही त्या ठिकाणी त्यांच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला बाळासाहेब थोरात तुम्हाला ठणकावून सांगतोय महाराष्ट्रातल्या कोणत्याही कीर्तनकाराला जर कोणी धमकी देण्याचा प्रयत्न केला किंवा हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर गाठ तुषार भोसलेशी लक्षात ठेवा तर बाळासाहेब थोरात आम्हाला नवं लागला या प्रतिक्रिया तुम्ही या ठिकाणी ऐकलेल्या आहात पण थोडक्यात या प्रकरणाच्या निमित्तानं आपल्यावर पाच आरोप करण्यात आलेले आहेत या संदर्भात संगमेर पोलीस स्थानकात गुन्हाही दाखल करण्यात आलेला आहे याची जी वस्तुस्थिती आहे ती आपल्या समोर मांडण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे पहिला आरोप आपल्यावर करण्यात आला संग्राम भंडारीची गाडी फोडण्यात आली काचा फोडण्यात आल्या त्यानंतर दुसरा आरोप करण्यात आला संग्राम भंडारेने कीर्तनामध्ये राजकारणावर काही भाष्य केलं नाही काही वादग्रस्त बोलला नाही राज्य घटनेच्या मूलभूत तत्वांना धक्का बसेल असे कोणते वक्तव्य केले नाही ना वक्त ना या ठिकाणी तिसरा आरोप करण्यात आला छत्रपती शिवाजांवर शिवाजी महाराजांवर बोलत असताना बाळासाहेब थोरात यांच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला कीर्तनात वारंवार तुम्हाला सांगतो चौथा आरोप केला संग्राम भंडाऱ्यावर हल्ला झाला धक्काबुक्की झाली अतिप्रसंग केला चिवे मारण्याचा प्रयत्न केला पाचवा आरोप झाला कर्मचारी पाठवून हल्ला करण्यात आला आपण या पाचवी आरोप जे आहेत ते विस्ताराने याच सत्य काय आहे हे जाणून घेणार आहोत संग्राम भंडारेच्या गाडीचा खरा खरच हल्ला झाला का एफर मध्ये नमूद करण्यात आलेली गाडी जी आहे एम ए चौदा जीएस अठ्ठावीस छप्पन या अठ्ठावीस छप्पन नंबर मध्ये तुम्हाला सांगतो मर्म आहे गाडीचा नंबर अठ्ठावीस छप्पन अठ्ठावीस दोन छप्पन म्हणजे हा छप्पन नाकरी डबल बोलणारा माणूस आहे याच्यावरूनच आपल्याला कळत आम्ही आता तुम्हाला जे फुटेज दाखवणार आहेत ते फुटेज अधिकृत आहेत पोलिसांना माझी विनंती आहे की हे तुम्ही या ठिकाणी कधी बघू शकता मिळू शकता निलेश गायकवाड यांच्या पत्नी जे आहेत ते अॅडव्होकेट प्रियंका गायकवाड यांनी हे फुटेज माहितीच्या अधिकारातून या ठिकाणी अवेलेबल केलेला आहे आम्ही मागील पाच दिवसांचा या ठिकाणी फुटेज तपासून मागितले दहा ऑगस्ट अकरा ऑगस्ट सतरा ऑगस्ट या दरम्यान ही गाडी कुठे होती हे फुटेज सगळे स्क्रीनवर दाखवण्याची मी विनंती करतो सोळा तारखेला घटना आहे ही दहा तारखेच फुटेज आहे तारखेला रात्री रात्री वाजता वाजता कशाला एस जी संग्राम सुहस भंडारेंची गाडी दहा वाजता संगमनेर टोल कॉले रात्री एक वाजता होती आणि बघा त्या गाडीची नुकसान झालेली अगोदरच तुम्हाला दिसते दहा तारखेच्या या फुटेज मध्ये दिसतय कि संग्राम फुटलेली होती अकरा तारखेचा फुटेज पण तुम्हाला दिसेल संगमनेरला आली त्यानंतर अकरा आठ पंचवीस रोजी रात्री बघा ती फुटेज मध्ये दिसतय ती गाडी फुटलेली आहे की नाही सोळखपडी टोल नाक्यावरचा हा फुटेज आहे फुटेज बघा बघा हा माणूस चालवायला भंडारीच बसलाय बघा सर्व तुम्हाला या ठिकाणी या प्रकरणाचा रिस्सा या ठिकाणी मी करून दाखवतो अकरा ऑगस्ट रोजी हिवरगाव पावसाळ्यात टोल नाक्यावर हे फुटेज आहे स्वतः महाराज गाडी चालवतोय बघा महाराज कस नथुराम नथुराम नथुरामची औलाद बघा हे फुटेज दिसती का गाडी तुम्हाला अकरा वाजता बघा या नालायकांनी आपल्या लोकांना गुंतवण्यासाठी कसे आरोप करून आपल्या सर्वसाधारण लोकांना या प्रकरणात आहे हा फुटेज या ठिकाणी सर्व जनतेसमोर मी दाखवित आहे परत कशी जात जाते परत या ठिकाणी सोळा ऑगस्ट रोडी या ठिकाणी भंडारे महाराज कोणत्या गाडीतून आलेले हे मी तुम्हाला दाखवतो सॉरी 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 आता आपण ओरिजिनल हिंदू धर्माचे पायिक आहे त्यामुळं आपल्या तोंडातून काही शब्द सुटत नाही सोळा ऑगस्ट रुढी या ठिकाणी फुटेज दिसताय का तुम्हाला दिसतय हिरव्या रंगाची निर्या रंगाची गाडी आहे साहेबी कोणती गाडी आहे शेतकरी अधिकाऱ्याची कृषी खात्यातल्या अधिकाऱ्याची अधिकारी हो तो घेऊन आलाय या सोळा तारखेला या ठिकाणी कोणत्या गाडीतून आलेले ते बघा आरोप काय केलाय महाराजांची गाडी फोडली महाराज कोणत्या गाडीतून आलेले सोळा तारखेला या फुटेज मध्ये कम्प्लेट तुम्हाला दिसतंय त्यानंतर बघा पुढे महाराज चालले महाराज चालले बघा बघा महाराज आले एका गाडीतून आणि बसून गेले तिसऱ्याच गाडीतून दिसलाय तुम्हाला सोळा तारखेचा फुटेज सुपारी बहादूर महाराज ओके हो त्यानंतर तुम्ही हे सगळे फुटेज बघितलेले आहेत त्यानंतर मित्रांनो अकरा तारखेचा फुटेज दाखव अकरा तारखेचा सॉरी अकरा तारखेच झाला आता सतरा तारखेचं एक फुटेज आहे बघा त्याच्यामध्ये सतरा ऑगस्ट हो रोजी इवलनाला टोल नाक्यावर हा फुटेज आहे हे बा हे बघितलं ना हे काय महाराष्ट्र शासन नंबरच्या गाडीमध्ये आलेले आहे महाराज हे बा नंतर अठ्ठावीस छप्पन गाडी आहे मागून फुटे फुटलेली गाडी ती पहिलीच होती आता तशीच दिसते मग आपण कुठे हल्ले केले का आपण हल्लेखोर आहोत का आपण फक्त या ठिकाणी वारकिरी संप्रदायाचे पायक आहोत मित्रांनो खरा हिंदुत्व आता आपल्याकडे आहे कारण आपण कोणत्याही धर्माचा द्वेष करत नाही दुसऱ्या दिवशी कीर्नाथ हा सतरा तारखेला या ठिकाणी टोल नाक्यावर फुटेज बघा तुम्ही ही गाडी दहा तारखेला अकरा तारखेला दिसली पण मध्ये आपल्याला टोल नाक्यावर दिसली नाही ही गाडी होती कुठं सतरा तारखेला तुम्हाला टोल नाक्यावर ही गाडी ठेवली होती लपवून ठेवली होती कारण हे सगळं करायचं होतं हे ठरलेलं होतं याच्यावर सगळं क्लिअर का फुटेज मध्ये दिसतय या ठिकाणी याच्यावर तुम्हाला या ठिकाणी सगळं कळेल हे कस ठरून केलेलं षडयंत्र होत संगमनेर कसा उद्ध्वस्त करायचा संगमनेर मध्ये कशा दंगली घडवायच्या या दृष्टीने केलेलं हे षडयंत्र होत हे तुम्हाला या ठिकाणी आहे त्यानंतर मित्रांनो दुसरा आरोप झाला संगम संग्राम भंडारे कीर्तनात राजकारणावर काही बोलत नाही काही वादग्रस्त वक्तव्य करत नाही मुळात संग्राम भंडारेचं कीर्तन हे राजकीय दृष्ट्या प्रेरित होत राहिलंय डॉक्टर कोले असं की अशी गाडी गेली परंतु त्यानंतर जो कंप्लेंट दाखल झाल्यानंतर त्या गाडीची जी अवस्था आहे ती पुढे जाऊन कुठेतरी फोडली तिने आणि मग फोटो काढले हे लक्षात घ्या हो महात्मा गांधींवर ज्यांनी गोळ्या झाडल्या त्याच्यावर कौतुक त्याचं करता येत नाही आता ते सोडून द्या त्याने माझ्याबद्दल म्हणलं की तुमच्यावर नथुराम होईल हा नथुराम आपण आपली तयारी ना, ना तत्वा करता विचारा करता मरायची तयारी असलेल्या आपण आहे स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा आहे लक्षात ठेवायचं जेव्हा कोणी या गादीवरून कीर्तन सेवा देत असतो तेव्हा त्याची ते जागा तो कधीच सोडत नाही हा संग्राम भंडारे मात्र जेव्हा लोकप्रतिनिधी येतात कीर्तन स्थळी येतात तेव्हा एकट्या ते का, एका कार्यकर्त्यासारखा का। स्वतः त्याला खुर्ची द्यायला जातोय त्याच्या पाया पडतोय यापेक्षा मोठं राजकारण काय असू शकतं बघा स्क्रीनवर तेव्हा याचं असं कीर्तनाच्या गादीवर एकदा उभं राहिलं ना एखादं आपलं मूल उभं राहिलंय आई आली तरी तरी तो पाय पडायचा नाही आईची असे कारण ती गादी वेगळी हा गादी त्याच्या उतरला त्या गादी गादीहून पाया पडतोय पार मनुवादी बघितलं का छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की बघितलं त्यानंतर या ठिकाणी तिसरा आरोप या ठिकाणी आपल्यावर झाला आणि सर्वात महत्वाचं बघा महाराजांच्या वि, गळ्यात विना आहे विना असून जर महाराज जर एखाद्या सर्वसाधारण माणसाच्या पाया पडत असेल तर हा धर्माचा अपमान नाही का धर्माचा अपमान करणारे महाराज आहे का तिसरा आरोप या ठिकाणी आपल्यावर झालेला आहे परत एकदा या ठिकाणी दाखवायची विनंती सर्वांची आहे कारण आपल्या धर्मावर आघात झालेला आहे आपला धर्म या ठिकाणी पायदळी तुडवलेला आहे सर्वांची या ठिकाणी विनंतीला मान देऊन परत हा स्क्रीन दाखवण्याची मी विनंती करतोय स्लो मध्ये कुणी शाळेच्या सर्व धर्म समभाव कुणी

अरे विना गळ्यात पाया पडायचं आणि त्यानं ताट उभं राहायचं पुढच्या हा सांगतो मी राजकारण करत नाही अट्टल हिंदुत्वादी म्हणतो आम्ही काय शेंड, शेंड आहे का शेंड तर तुम्ही आहात हिंदुत्वा हे पाकिटावर चालतो कार्यक्रम नाटक आहे नाटक तक... या ठिकाणी तिसरा आरोप या ठिकाणी आपल्यावर करण्यात आलेला आहे की काँग्रेस कार्यकर्त्यांनी कीर्तनात गोंधळ घातला मुळात काय घडलं ते आपण या ठिकाणी बघूया नऊ वाजताचा प्रसंग काय घडलाय तो स्क्रीनवर दाखवा जरा नऊ वाजताचा प्रसंग दाखवा तुला धमकी देतोय हा समोरच्या मोक्ष द्यायची जेव्हा हे सगळं दुसरं काही चाललं त्यावेळेस एक आपला कार्यकर्ता उभा राहिला आणि म्हटला की महाराज ते अभंग राहून गेला तो पुरा करून घ्या ना तर तो अरे तू कोण रे तुला अकरा वाजता मोक्ष देतो मोक्ष देतो म्हणजे काय करतो मारतो आणि सर असं सांगण्यात आलं होत की अफजल खानाचा कोथळा बाहेर काढलेला असतानाचा प्रसंग मी सांगत होतो औरंगजेबाच्या विरोधात मी बोलत होतो आणि तेव्हा तेव्हा यांनी माझ्या कीर्तनात गोंधळ घातला आता व्हिडिओ मध्ये या ठिकाणी सविस्तर माहिती आहे गोंधळ काँग्रेस कार्यकर्त्यांनी घालता घातला की मी अफजल खानाच्या कोथळ्याचा प्रसंग सांगत असताना तो प्रसंग सांगू नये म्हणून काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी माझ्यावर हल्ला केला असं म्हणणारा तो भंडारे डोळे बघ वाजता तू काय राडा केलाय तो बघा दाखवा तो स्क्रीनवर आता तो सांगतो जो भाऊ म्हटला अभंगावर बोला त्याने जर मी आज सेवेला घेतलेला अभंग पूर्ण म्हणून दाखवला तर मी आजचं मानधन त्याला देणार आपण पूर्ण अभंग म्हणून ऐका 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 ऐकला कीर्तन मी आहे फक्त अभंग पाठ नाही नाही कीर्तन तुम्ही नका करू आता मला फक्त सांगा अभंग मी जो घेतलाय तो तुमचा पाठ आहे का नाही एवढंच उत्तर द्या की आता कीर्तन करू सांग श्रोत मग अभंग पाठ कीर्तन नका सांग अभंग पाठ नाही अभंग पाठ आहे का नाही अभंग पाठ आहे का नाही निलेश गायकवाड खाली बसलेला होता तो निलेश गायकवाड खाली बसला होता त्याला पुन्हा पुन्हा टी तेव्हा हे ठरलेलं घालायचं आहे ठरलेलं आहे कसा घालायचा त्याला पुन्हा डी बसलो तो अभंग पाट आहे का नाही सांगतो म्हणजे मी श्रोता आहे माझा अभंग पाटाशी कशाला बसलो असतो मी किर्त केलं तो श्रोता म्हणून बसलेला आहे तर असं असं म्हणलं हा काय म्हटला ते काय त्याला सायको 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 म्हणजे हा वेडा वेड लागले ना पोरे असं असं म्हटलं मग थोडेसे कार्यकर्ते लोकांना आवडलं नाही हे खरंय लोक उठून जायला लागले याच्यापेक्षा जास्त काही झालं नाही महाराज नंतर कस, कसा या आपल्याला एकच सांगतो त्यांनी सांगितलं की हल्ला काँग्रेस कार्यकर्त्यांनी केला पण दहा वाजता मरून हा सर्व ड्रामा या ठिकाणी आधी रचलेला होता एखाद्याला टार्गेट करायचं स्वतः त्याला उभं केलं तो उभा राहिला त्याला काय काय बोलले या ठिकाणी या फुटेज मध्ये सगळं आलेलं आहे मित्रांनो त्यामुळं हा फक्त या ठिकाणी जो कुटील डाव आहे तो या ठिकाणी तुम्हाला सर्व फुटेज या ठिकाणी फुटेजमध्ये मिळत आहे तुम्ही या ठिकाणी या फुटेजमध्ये तुम्ही सर्व बघितलं जो मुलगा सांगतोय महाराज मला अभंग येत नाही त्यावर महाराज म्हणतो तू श्रोता नाहीये तू सायकोय ही भाषा काय या महाराजांची त्यानंतर तुम्हाला सांगतो पहिला प्रतिकार भंडारे समर्थकांनी त्या मुलाच्या दिशेनं केलेला आहे या ठिकाणी आणि त्या वेळेला एक तुम्हाला फुटेजमध्ये सारखा फुटेज येतोय कि एक कुणीतरी छापला उठून जातोय बरोबर हा व्हायरल झालेला फुटेज एक आहे ज्या वेळेला गायकवाडांवर धावून जाणार होते त्या वेळेला गायकवाडांचा हल्ला थांबवण्यासाठी तो माणूस फक्त पुढे आलेला आहे हे दुसऱ्या फुटेज मध्ये या ठिकाणी दिसेल बघा बघा हा हल्ला त्या मुलाच्या दिशेने हे मुलाच्या दिशेने झालेला हल्ला आहे हा जे पुढे टार्गेट बसले होते त्या ते निलेश गायकवाडला मारायला धावले असं बघा या स्क्रीन, हो स्क्रीन वर आहे महाराज स्क्रीन मध्ये महाराज जागेवर उभे लागली बोल केलेल्या याच्यामध्ये महाराज उभे दिसलाय का गोल सर्कल मध्ये दिसतोय का आता बघा कसा मागे येतोय पाया पडतोय निवांत कसा जातोय बघा आणि आपण त्याच्यावर हल्ला केला का विनंती आहे की हे तुम्ही महाराष्ट्रभर फिरवा या ठिकाणी जाती जाती दोष निर्माण करण्यासाठी फक्त राजकारण करण्यासाठी या ठिकाणी यांनी रचलेलं हे षडयंत्र आहे जर महाराष्ट्र सुरक्षित ठेवायचं असेल तर सर्व नागरिकांना विनंती आहे की तुम्ही या अशा धोंदडांच्या समर्थन कधीच करता कामा नये बघा महाराज कशी महाराज कशी खुशी ते पाुशी जमली गमत डबल पाकिट असत खालचर का महाराज चालले आता बघा चालले गावाकडे चालले महाराजांना कोणी धक्काबुक्की केलेली दिसते का महाराजांना मारहाण केलेली दिसते का महाराजांवर अतिप्रसंग केलेला दिसतोय का <laughs> <laughs> बघा फुटेज तुमच्या समोर आहे आता एक जास्त वेळ वेळ घेत नाही झालेला आहे थोडक्यात एकच राहिले एक फुटेज आम्हाला असं मिळालं जेव्हा या तालुक्याचे जे लोकप्रतिनिधी कीर्तनाला येतात मंदिरात जाऊन दर्शन घेतात दर्शन घेऊन बाहेर आल्यावर या कीर्तनात गोंधळ कसा घालायचा याचे षडयंत्र तो कसा रस्तोय ते बघा या बुटेज मध्ये बघा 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 गोळखा बघा डोक्यात डोके घातले कुठं ना करायचं काय प्रगतीच्या गप्पा चालले कोणत्या कामाची माहिती चालली कोणते रस्ते बनवायचे कुठं संगमनेरचा विकास करायचंय पोलिसांना आहे बघा षडयंत्र कोणी असंत कर अशांत करण्याचं काम केलं बघा फुटेज बघा सक्सेस म्हणजे गुंतवलेले आपल्या लोकांना आरामशीर गुंतवलेलं हे सांगतोय बघितलं अंगठा काय सांगतोय ते बघा परत दाखवायचं का ज्यांनी काहीच केलं नाही ते आता ते गुन्हेगार करून ठेवलेले आणि अशा खोट्या केसेस तालुक्यामध्ये खूप चालू आहेत हेही लक्षात ठेवा जाणीवपूर्वक चाललंय या संपूर्ण तालुक्यात दहशत निर्माण करण्याचा कार्यक्रम चाललेला आहे कोण बोलल त्याचं त्याच्या दृष्टी हे जे चाललंय ते थांबवण्याची गरज आहे तुम्हाला लक्षात या खोट्या केसेस कोणत्याही परिस्थितीत थांबल्या पाहिजे आणि माझं नथुराम गोडशेच तुम्ही आता काय मी तर मी तर सांगून टाकलंय कोणाला नथुराम गोडशे व्हायचं असेल तर तत्वाकरता मरायला तयार आहे ना मी चांगले झाले आमच्या जीवनात काही रे हे तत्वाकरता काही करण्याचं तयारी मरण्याचं काय विशेष आहे मी महात्मा गांधी नाही होऊ शकत नाही मला माहितीये परंतु कोणतरी बदनामी करता नुकसान करतात प्रियांका गोडगे ह्या आपल्या कार्यकर्ते आहेत पंचायत समिती त्या सांगतायत कोणतरी बाई काहीतरी वाईट बोलती हे आपल्याला बदला संगेर तालुक्याला मलाच बदनाम नाहीत किंवा आम्हाला सगळ्यांना बदनाम करण्याचा कार्यक्रम साहेब आम्ही महिला येणार नाही तुम्ही स्पष्ट बोला सगळा महाराष्ट्र बघतोय साहेबांबद्दल आम्ही बोललेलं एकही साहेब चालणार तिच्यापेक्षा तिच्या मागचे कोण हे तपासा या भंडारेला हाताला इशारा आमचा प्रोटेक्शन कावर आहोत आम्हाला येऊन त्याच्यात आता या सगळ्या याच्यामध्ये एक लक्षात घेतलं की याच्या मागे कोण आहे काय करतोय कोण बाई शिवाय देते आपल्याला कुटुंबातल्या नावा शिवाय देते अरे हिला कुणीतरी पैसे दिल्याशिवाय शिवाय देत आपला काहीच संबंध नाही तिचा पैसे दिले कुणी दिले पैसे कुणी दिले रक्कम तिला हा आमदार काय करतोय आता जो झालाय लोकप्रतिनिधी हे वाद आपली बदनामी करण्याकरता करतो काय तेव्हा या अनेक विषय आहेत अनेक विषय या व्हिडिओवर आपली प्रतिक्रिया नक्की लिहा आणि व्हायरल मराठी चॅनलला सबस्क्राईब केले नसे तर सबस्क्राईब करायला विसरू नका